आज की ब्रेकिंग न्यूज, हमने उड़ा दी एक पतंग.
शिर्डी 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 शिर्डी, चलो शिर्डी.
हे शिर्डीला चाललं. बाय बाय शिर्डी.
मुंबई में तो आप
हे बघ, ते बघ मम्मा, ते बघ किती बोट गेली. हे बघ किती बोट.
तर आम्ही आलोय शेतात आणि इकडे बघा हे कोण बसले बघा इथे. पतंग उडवायचं काम करायचंय आता आम्हाला. आम्ही पतंग आणले तर बॅक कॅमेरा नाही दिसतोय तू.
बॅक कॅमेरा कर.
हे बघ, हवा हा इथं क्रिश आहे. आणि पतंग 4 पतंग घेतलेत आम्ही येता येता. आणि आता आम्ही उडवणार ते पतंग शेतात येऊन. हे बघा इथं चालू आहे काम पतंग उडवायचं.
हे बघ आमची दोर, 30 रुपयाची दोर आहे ही, ही 70 रुपयाची दोर.
60.
हा 60.
अरे ते एक पतंग फाटलं लगेच, वाऱ्याने फाटून गेलंय.
गेला कामातून. कोणाचं गेला कामातून फाटलं ते.
संपलं त्याचं काम आता. इतकी हवा आहे ना ते फाटून घेत जाते आणि पातळ आहे ते किती.
इतक्या राहून दे, फाडू नको त्याला.
तर आम्ही पतंग उडवू ना तवा दाखवतो आता.
याच्यापेक्षा ठेवून दे.
आमचा मोहे मोहे झाला. तर हे बघा हे जोडू राहिले, त्यांना माहिती कसं जोडायचंय. तर बोक्षे दिलेले का केलेत तुम्ही?
केली.
क्रिशला येतो का उडवता पतंग? करे
पतंग उडायचा हा एक कला आहे.
कला आहे.
जी आम्हाला नाही येत.
आणि पतंग सांभाळायची पण एक कला आहे जी दीदीला नाही येत.
पतंग उडवणे एक कला आहे आणि आम्हाला येत नाही.
मी थोडीच काही केलं, हवा आली पप्पाशीच.
आणि तू त्याला तसं करून असा फाडलं.
अजून 2 कुठ ठेवले ते तिकडे ठेवलेत आम्ही 2 पतंग. ते चपला ठेवल्यात त्याच्यावरती यांनी. हे जुगाडी महाराज आमचे काय जुगाड करते सांगता येत नाही. तर चला तुम्हाला आमचं शेतातलं घर दाखवतो. तर हे आहे आमचं तुळशी वृंदावन. हे तर आम्ही राहत नाही त्याच्यामुळं तुम्हाला गबाळ दिसत नाही तर. तरी आम्ही क्लीन केलंय भरपूर काही, नाही तर लई स्वच्छता होती आधी आम्ही राहायचो तेव्हा. हे बघा इकडं झाड आहे, इथं जांभळीचं झाड आहे आमचं, इथं आंब्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे, तिकडं पण हे आंब्याचं लिंबाचं. हा रोड आहे, रोड थोडा कच्चा आहे. आता शेतात म्हणल्यावरती तसाच रोड राहतोय, थोडा आतल्या साईडला शेत आहे त्याच्यामुळं. आणि इथं बघा किती तुळस मंजुळा इथं किती छान. आणि इथं बघा इथं झाडं लावले होते आधी, आता कोणी राहत नाही त्याच्यामुळं सगळे खराब झाले. हे बघा इथं गुलाब आलाय, गुलाबी कलरचा एकदम मस्त, लई छान छान फुलं होते इथं. पण आता काय आल्यावरती आम्ही नीट करू आता, सध्या चालू आहे तात्पुरतं.
गंजलंय सगळं इथे.
हां हे झाले तयार पतंग उडायला, चष्मे लावून. वाव चला पतंग कसं उडायचं बघा. हे असं उडायचं असतं पतंग.
त्याच्यावर चढायचं का घराच्या वरती?
घराच्या वरती चढल्यावर ते पत्र्यातून खाली येतात. हे बघा इकडे आंब्यात झाड आहे, चिंचेचं झाड आहे, शेवग्याचे पण झाड होते, सारे खराब झाले.
सोडणार तू काय करतो काही हो बाजूला आहे.
आ वा बाजूला बाजूला. आता इकडून उडवत.
हिंमत येते प्रगती.
हे बघा हा रोड आहे आमच्या शेताकडून यायचा. तिकडून येतो आम्ही आणि इथं हे असं घर दिसतंय आमचं पत्र्याचं.
पतंगन म्हणे.
गणमने.
हे दोर पकडू का?
हे दोर पकड रे त्याला.
अरे एक जण घेऊन पळा ना असं वर, ते थोडं असं वर करावंच लागतं त्याला.
पडायचं थोडंच त्याला. इकडे लूज सोड. याला याला हे लावावं लागणार, हिलत बिंगत शेपूट लावावं लागेल त्याला.
शिपूट
बॅलन्स नाही होत ते.
नाही उडत रे आमचं पतंग.
घेऊन पळायचं का?
तर शेपूट आण बाहेर काहीतरी.
हे 5 रेटाचं शेपूट लावता का?
शिपूट
हा काहीतरी दोरी बिरी नाही, प्लास्टिक आण लांब असं. तिथं बघ अगोदर.
त्याची शेपटी गुंतली आहे. हा तशी कर.
जाय तिकडं.
तर आम्ही शेपटी लावली आहे प्लास्टिकच्या पिशवीची पतंगाला.
तिथं बुटावर हे बघ. तिकडे जाय, तिकडे जाय अजून.
आणि हे दोघं इकडं
जाय तिकडे पाच दाराच्या पशी.
वाऱ्याचं वेट करून राहिलो आम्ही आता. <laughs> वारं सुटार आहे आता. शेपटी शेपटी बांधली तर
येईन येईन.
येऊ राहिले वारं थोडं थोडं,
थोडं पण नाही, त्याला जास्त नाही आम्ही.
जास्त लागत.
तुला वार लागलो मला सांग.
<laughs> आज येईन का वार आता?
हा
5 वर्षानंतर.
सोड सोड.
ये गेलं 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 आमचं पतंग. अरे वा अरे वा अरे वा अरे वा अरे वा अरे वा. <laughs> लय उंच गेलं रे पतंग. हे बघ हे दोघ जण गुतलं गुतलं तुळशीमध्ये गुतलंय.
उचल उचल. वार लय कमी आहे अजून.
आमचा पतंग कुठं उडत आहे आकाशात. आणि हे बघ हे इकडून दोरी सोडत आहेत त्याला. <laughs>
आज की ब्रेकिंग न्यूज, हमने उड़ा दिया पतंग.
आ किती उंच गेलंय बघा पतंग. गुतलं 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 गुतलं. लई सुटलंय वार आता. दिसतंय का पतंग? ते बघा तिथं पतंग आहे.
ये गेलं गुतला.
अरे चिंचाच्या झाडात गुतू राहिले ते. पडलं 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 पडलं.
काय पडल ते चिंतन गुतलाय पण हा द्वाराच संपलाय ते काय करू.
गाडी पण आली तिकडं.
200 घ्यायला पाहिजे होता.
तर हे आहे मेन गेट आमच्या घराचं. आणि इकडं लॉक लावेल या रूमला. आता इकडं सामान वगैरे राहतं, काही सोयाबीन आहे इकडं ठेवलेलं. आणि हे बघा, हे आलंय पतंग घेऊन.
हे धर, हे आमचा फोन घे ना,
आता पसारा दिसतो ना तुम्हाला, कारण की थांबत आम्ही इथं राहतच नाही, त्याच्यामुळं थोडंफार पसारा राहतोय.
आमचा फोन घे ना.
तिथे दे ठेवून त्या चेअरवर, ते कोण नाही खात तुझ्या फोनवर. तर असं काही ना काही सामान ठेवेल राहतं. आता
तिथं दुसरी पतंग घेऊन जायची, लगेच फाडून टाकली
इथं लगेच चालले का उडवायला?
मी आताच.
आता जेवण करा ना. तर ही एक रूम आहे, तिकडच्या बाजूला दोन रूम आहे. इथं हे किचन होतं ते केलेलं. इथं कापूस ठेवला, त्याच्यामुळं आता हे खराब झालं. इथं हे बघा, इथं किचन बनवलेलं होतं आम्ही. हे सामान थोडंफार. आणि हे ते मी कपाटात दिसते. कापसाने खराब झालं इथं. हे विंडो इकडं बघा, इथं इकडं पण मागं झाडं लावेल होते आधी, भरपूर झाडं होते, सारे खराब झाले. हे आले पतंग उडून. काय मजा आली का मग पतंग उडून?
काय तुटला आमचा द्वारा गुतलाय कुठेतरी. मांज्या तुटला.
तुटला लावून घेतला. इकडं लॉक आहे. आता इकडं पण दोन रूम आहेत. ही एक रूम आहे, तिकडच्या बाजूला एक रूम आहे तिकडच्या. अशा दोन रूम आहे इथं. आणि इथं आपलं हे बाथरूम आणि ते होतं इथं, म्हणजे आहे इथं बाथरूम आहे, टॉयलेट आहे हे. आणि इथं हँडवॉश वगैरे करायला होतं इथं केलेलं. इथं शेळ्या आणि ते राहायच्या आमच्या, शेळ्या कोंबड्या होत्या आधी, आधी राहायचं तेव्हा केलेल्या. आता बंदच असतं, सामान राहतं वावरात जे थोडंफार होतं पिकत ते ठेवलेलं राहतं. कापूस आता सोयाबीन आहे अजून, कापूस होता ह्या इथं दोन्ही रूममध्ये. आणि हे आत्ता केलं, हे नंतर केलंय, आधी नव्हतं हे.
आता प्लास्टिक वाला मोठा
हे बघा <laughs> हे बघा गहू उगलाय इथं, आम्ही गहू लावलाय.
हे पकड.
आणि हा क्रिश उडवतोय पतंग. येतोय का उडवता का ना तुला पतंग? मी स्वेटर बघा कुठं ठेवलंय.
हे बघ किती टावर आहे आमच्या वावरात. तिकडचे वावर नाही आमचे, पण इकडच्या साईडला आहे टावर.
खाली कशाला घेतोय?
हे बघा पाणी चालू आहे इथं. इथं पतंग उडीतो. ही मजा असते गावाकडं, सिटीत नाही ही मजा. किती भारी दिसतंय ना ते. तिकडं घर आहे, तिथून दिसतंय. काय झालं?
वळलं वळलं वळ, खाली पडतोय तो.
नाही पडत ते.
नाही पडणार, नाही पडणार, गेलाय वर आता.
हा. ढिल्ले तशी सात
कसं वाटतंय क्रिशला मग पतंग उडवतं नाही का ना?
हे चांगलं वाटतंय. अरे
चांगलं वाटतंय. बघा इथं पाणी
गावाकडे खेळायला भेटत.
पाणी चाललंय.
अरे पतंगला तर बघ.